सांगली जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या मतदानाला सुरुवात झाली. आपण बघू शकत असाल, या ठिकाणी मतदारांनी उत्स्फूर्तचा प्रतिसाद दिला आहे. पुरुष असतील किंवा स्त्री मतदार असतील, मोठ्या संख्येने त्यांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. मोठीच्या मोठी अशी या ठिकाणी मतदारांनी रांगा लावलेल्या आहेत. सकाळच्या सत्रामध्ये मतदान जरा थोडं स्लो चाललं होतं, मात्र आता आपण बघू शकत असाल, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदारांनी गर्दी केलेली आहे. बेडगमधील आपण मतदान केंद्रावर आपण उभे आहोत. मतदार हे उत्स्फूर्तपणे ग्रामीण भागामध्ये मतदानाला प्रतिसाद देत आहेत आणि दुपारी ची आकडेवारी बघितली, 11:30पर्यंत मतदान बघितलं तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळपास 20% मतदान झालेलं आहे आणि ग्रामीण भागात मतदारांचा उत्स्फूर्तचा प्रतिसाद दिसतोय. जसं जसं मतदानाची वेळ पुढे जाईल तसतशी याहूनही मोठ्या प्रमाणात गर्दी होण्याची अपेक्षा आहे. जास्तीत जास्त मतदान करावं असं प्रशासनाकडून आवाहन करण्यात येत आहे. मतदारांनीसुद्धा हा लोकशाहीचा उत्सव आहे, यामध्ये उत्स्फूर्तपणे मोठ्या संख्येने मतदान करण्यासाठी पुढे येणं गरजेचं आहे. आणि सध्या आपण बेडगमध्ये आहोत. बेडगमध्ये मतदारांनी मोठ्याच्या मोठ्या रांगा लावून मतदानाला सुरुवात केलेली आहे. मोठ्या प्रमाणात मतदारांचा प्रतिसाद दिसतोय. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Bedag.